प्रत्येकाने आपापल्या ऐपतीप्रमाणे लग्नात खर्च करावा, परंतु हे लग्न करत असताना अनावश्यक खर्च मात्र आपल्याला टाळता यायला हवा. एक ग्राउंड रियालिटी सांगतो. सर्वप्रथम स्वतःला एक प्रश्न विचारा की लग्न आपल्याला कुणासाठी करायचं आहे? एका चांगल्या बंधनात अडकून नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी की जगाला मोठेपणा दाखवण्यासाठी? कारण जगाला मोठेपणा दाखवायच्या नादात आणि एकमेकांच्या जिरवण्याच्या नादात अनेकांचे दोन टाइमचे खायचे वांदे झालेले आहेत आणि असे हजारो उदाहरणे तुम्हाला खास करून ग्रामीण भागात पाहायला मिळतील. त्याचं होतं काय, शेजारच्या एखाद्या व्यक्तीने त्याच्या मुला मुलीचं लग्न खूप मोठं केलेलं असतं. मग या व्यक्तीला सुद्धा काय वाटतं की आपल्या मुला मुलींचं सुद्धा लग्न मोठं झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये चुकीचं काही नाहीये, कारण प्रत्येक बापाला वाटत असतं की आपल्या मुला मुलींचं लग्न हे मोठं व्हायला हवं. परंतु अशा वेळी अंथरून पांघरून पाय पसरावे. आपली परिस्थिती कशी आहे हे माणसाला ओळखता आलं पाहिजे. नाहीतर यांचा ॲटिट्यूड असा असतो की एकर गेला तरी चालेल, परंतु त्याची जिरवायची. फक्त एकमेकांची जिरवण्याच्या नादात जमिनी विकून कर्जबाजार झालेली अनेक उदाहरण तुम्हाला पाहायला मिळतील. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की माणसाच्या हौशेला मोल नसतं, परंतु ती हौस पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जर कर्जबाजारी व्हावं लागत असेल तर त्याला हौस नाहीत म्हणत, त्याला शुद्ध मूर्खपणा म्हणतात. आणि शेवटी कितीही लग्न तुम्ही मोठं केलं, कितीही लग्नामध्ये खर्च केला तरी सुद्धा भावकी, पाहुणे, शेजारी यांच्यासाठी त्या लग्नामध्ये काहीतरी कमी पडून जातच. त्यामुळे लग्न करत असताना प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवावी की लग्नामध्ये होणारा अनावश्यक खर्च टाळून तोच पैसा मुलांच्या शिक्षणासाठी भविष्यात वापरावा, कारण इथून पुढचं आयुष्य इतकंही सोपं नसणार.